अंगणवाडीसेविका मदतनीसांसाठी आली मोठी आनंदाची बातमी. आदिती तटकरे मंत्रालयात म्हणाल्या, मोठी खुशखबर. 12 सप्टेंबर ब्रेकिंग न्यूज. तर पाहूया बातमी खालीलप्रमाणे सविस्तर. तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि समोर बेल लाईक क्लिक करा. नंतर तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. महिलांच्या आर्थिक सक्षमीकरणासाठी विशेष कर्ज धोरण योजना लाभ द्या, मंत्री आदिती तटकरे. मुंबईत अण्णासाहेब पाटील आर्थिक मागास विकास महामंडळ, महाराष्ट्र राज्य इतर मागासवर्गीय वित्त आणि विकास महामंडळ, वसंतराव नाईक विमुक्त जाती व भटक्या जमाती विकास महामंडळामध्ये वैयक्तिक गट कर्ज व्याज परतावा योजनेच्या लाभार्थी महिलांना व्यवसाय सुरू करणे व आर्थिकरित्या सक्षम करण्यासाठी विशेष कर्ज धोरण राबविण्यात येत आहे. अंगणवाडी बांधकाम एक समानता व आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर आवश्यक. राज्यातील अंगणवाड्या बांधकामात एकसमान पद्धत असावी, तसेच आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून अंगणवाड्या उभारण्यात असे निर्देश मंत्री आदिती तटकरे यांनी दिले. अंगणवाड्या उभारताना राज्यभर एकच पद्धत वापरावी, तसेच आधुनिक तंत्रज्ञान वापर करावा. वीज पुरवठा करताना ऊर्जा बचतीसाठी सोलर प्रकल्पाचा प्राधान्य द्यावे, तसेच अंगणवाड्यामध्ये पुरवठा करणाऱ्या येणाऱ्या पोषण आहाराची गुणवत्ता वाढावी यासाठी तातडीने उपाययोजना आखण्यात. बालकांच्या सर्वांगीण विकासासाठी अंगणवाडी महत्त्वपूर्ण भूमिका बजावत असताना त्यांचे आरोग्य आणि शिक्षण उत्तम दर्जाचे देण्यासाठी शासन प्रयत्नशील असल्याचेही त्या म्हणाल्या. मुंबई बँकेत सुरू केलेल्या विशेष कर्ज योजना अंगणवाडी बांधकाम संदर्भात मंत्रालयात आयोजित बैठकीत मंत्री आदिती तटकरे बोलत होत्या. यावेळी मुंबई बँकेचे अध्यक्ष प्रवीण दरेकर, आमदार चित्रा वाघ, अण्णासाहेब पाटील आर्थिक मागास विकास महामंडळाचे अध्यक्ष नरेंद्र पाटील, सहसचिव वीरा ठाकूर, वित्त विभागाच्या सहसचिव स्मिता निवतकर, सहसचिव प्र. मु. प्र. साबळे, वसंतराव नाईक विमुक्त जाती व भटक्या जमाती विकास महामंडळाचे व्यवस्थापकीय संचालक प्रताप पवार, महाराष्ट्र राज्य व मागासवर्गीय वित्त आणि विकास महामंडळाचे महाव्यवस्थापक आनंद लोमटे आदी उपस्थित होते. मंत्री तटकरे म्हणाल्या की मुंबई बँकेच्या व्याज परतावा योजनेसाठी प्राधिकृत करून तातडीने सामंजस्य करार करावा. महामंडळाच्या व्याज परतावा योजनेच्या लाभार्थी महिलांना लाडकी बहीण योजनेअंतर्गत लाभ देण्यात येत असल्याने यांना अपात्र ठरवता येणार नाही. यासंदर्भात विशेष सूचना जारी करण्यात याव्यात. या योजनेच्या कामामधून मुंबईतील पात्र महिलांना आर्थिकरित्या सक्षम करण्यासाठी कार्यरत लाभणार आहे.